काल संध्याकाळपासून कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर येथे आम्ही बैठक घेतो आहोत. सर्व या ठिकाणी पूजनीय महंत आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्रपुरीजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे महामंत्री आखाडा परिषदेचे माननीय हरिगिरीजी महाराज या ठिकाणी आहेत. माननीय कोषाध्यक्ष या ठिकाणी शंकरानंद सरस्वती महाराज ते या ठिकाणी आणि सर्वच आखाड्याचे प्रमुख या ठिकाणी कालपासून बैठकीला होते. यावेळेला सत्तावीसमध्ये कुंभ आहे. आता दोन पावणे दोन वर्षे फक्त याला राहिलेले आहेत. आणि यावेळेला प्रयागराजमध्ये गर्दी आपण जर बघितली कुंभमेळ्यातली तर ती बघून असं वाटतं की गेल्या वेळीपेक्षा तीन पट चार पट गर्दी जास्तची ही यावेळेला त्र्यंबकेश्वरला आणि नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी या ठिकाणी येईल. आणि त्यामुळे गर्दीचं नियोजन हे योग्य झालं पाहिजे. कुठे काही गर्दीमुळे कुठे स्टॅम्पेड झाला, कुठे चेंगराचेंगरी झाली, कुठे कुणाची जीवाची हानी झाली असंही होता कामा नये. यासाठी आम्ही सगळी काळजी या ठिकाणी घेतो आहोत. परवा माननीय मुख्यमंत्रीसुद्धा या ठिकाणी येऊन गेले, त्यांनीसुद्धा नाशिकला या संदर्भामध्ये बैठक घेतली. त्र्यंबकेश्वरला सुद्धा ते या ठिकाणी येऊन गेले, त्यांनीसुद्धा या ठिकाणची पाहणी कुशावर्तची पाहणी केली. सगळी काळजी आम्ही या निमित्ताने त्या ठिकाणी घेतो आहोत की कोणीही भाविक त्याला या ठिकाणी कुठे त्याला इजा पोहोचणार नाही, तो जखमी होणार नाही, त्याला प्राणाला मुकावं लागणार नाही, अशी काळजी आम्ही या ठिकाणी घेतो आहोत. आणि म्हणून आज एक मोठा ऐतिहासिक निर्णय, मला असं वाटतं ऐतिहासिकच म्हणावा लागेल, हा त्र्यंबकेश्वरमध्ये घेतला आलेला आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे स्नान करायला भाविक येतात ते लाखोच्या संख्येने परभणीला येतात. आणि कुशावर्त हे एकच असं ठिकाण या ठिकाणी आहे गावामध्ये मधोमध ठिकाणी की त्या ठिकाणी सगळ्यांना स्नान करायचं असतं. आखाड्याचे जेवढे सगळे त्यांचे आखाडे आहेत, त्यांचे अनुयायी आहेत, ते सुद्धा लाखोच्या संख्येने असतात, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी स्नान करायचं असतं. आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांची श्रद्धा असते की मी कुशावर्तमध्ये स्नान करावं, पण तिथली जागा एवढी छोटी आहे. गेल्या वेळीच कसं आम्ही मॅनेज केलं आमचं आम्हाला माहीत. त्यावेळेला कुंभमेळा मंत्री मीच होतो, यावेळेला मीच आहे. पण यावेळेला गर्दी बघता त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्नान होणं शक्य नाही, एवढी गर्दी कंट्रोल करणं शक्यच नाही. आणि म्हणून या सर्व साधू महंतांनी आणि गावातल्या सगळ्या नागरिकांनी निर्णय घेतलेला आहे की कुशावर्तच्या ऐवजी तिथे तर स्नान होईल, पण एक पवित्र स्नान की ज्या ठिकाणी सगळे यांचे आखाडे आहेत ते बाहेर जाऊन स्नान करतील. गोदावरी नदी ज्या ठिकाणी वाहते त्या ठिकाणी एक जमीन काही ॲक्विशन करून त्या ठिकाणी एक कुशावरच्या बरोबरीचा त्या तसाच पवित्र एक त्या ठिकाणी कुंड आम्हाला बनवायचा आहे. आणि त्या ठिकाणी सर्व साधू महंत जाऊन स्नान करतील. साधू संत महंत त्या ठिकाणी गेले की सगळे लोकही त्या ठिकाणी निश्चित स्नान करतील, कारण त्याचं पावित्र्य तेवढंच राहणार आहे. नदी गोदावरीच तिकडून जाणार आहे. यासाठी आम्ही अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व जागेची पाहणी आम्ही केली. या जागेला जेवढी जागा ॲक्वायर करावी लागेल तेवढी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आणि येत्या दीड वर्षामध्ये सगळ्या व्यवस्था, मग तिथे घाट असेल, तिथे तो कुंड असेल, तिथे काय कुठे मंदिर असतील, ते आम्ही त्या ठिकाणी बनवणार आहोत. आणि एक मोठा निर्णय हा एक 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 अजून अतिशय महत्त्वाचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गोदावरी तर इथे नाव आहे, पण गोदावरी नदी आहे कुठे? आज तिला सगळं पोल्युशनने वेढलेलं आहे, बारा महिने इथून पाणी वाहत नाही आणि म्हणून आम्ही सगळ्या भागाची आज सकाळपासून पाहणी केली. इथे पाच सहा मोठे ऐतिहासिक तलाव आहेत, त्या ठिकाणी त्याची डागडुजी आम्हाला करायची आहे, तिथे पाणी कसं राहील त्याची व्यवस्था करायची आहे. एखाद्या धरणातून जवळून पाणी आणून या ठिकाणी गोदावरीमध्ये ती सतत वाहत कशी राहील, जे वरती गोदावरीचं पाणी आणून आहे ते या ठिकाणी आणून बाराही महिने गोदावरीत पाणी कसं राहील यासाठी आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. पाण्याचं थोडंसं दुर्भिक्ष बघून आजूबाजूला एका दुसरा डॅमसुद्धा आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी बनवायचा आहे. स्वच्छता या ठिकाणी ठेवायची आहे, कुठेही घाण पाणी राहणार नाही, कुठेही त्याच्यामध्ये गावातलं गटारीचं पाणी येऊन मिळणार नाही, ही खबरदारी मी घेतो. एस टी पी प्लॅन आमचा तयार झालेला आहे, तो लगेच या दोन महिन्यामध्ये आम्ही त्याला कार्यान्वित करतो आहोत. आणि अशा पद्धतीने या नाशिक त्र्यंबकेश्वर सॉरी त्र्यंबकेश्वर शहराचं जे महत्त्व आहे, जे पावित्र्य आहे ते टिकवण्यासाठी जे जे काही लागेल ते करण्याची सरकारची जबाबदारी या ठिकाणी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा कुंभमेळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन गेलेत, बैठका त्यांनी घेतल्या आणि निधीची कुठलीही कमी पडणार नाही. माननीय देवेंद्रजींनी असं सांगितलेलं आहे, केंद्र सरकारनेही सांगितलेलं आहे की चांगला कुंभमेळा करा, सुरक्षित करा, सुंदर करा आणि यासाठी जो जो निधी लागेल तो सरकार या ठिकाणी देईल. माननीय दोन्ही मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येऊन त्यांनी आढावा घेतलेला आहे, एकनाथजींनी घेतलेला आहे, अजितदादांनी घेतलेला आहे. त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे, कारण हा आमचा कुंभमेळा पावसाळ्यात येतो, अडचणीच्या काळात येतो, त्यामुळे अधिक सुविधा सोयी आम्हाला या ठिकाणी कराव्या लागतील. त्यासाठी आमचं सर्व प्रशासन कामाला लागलेलं आहे. यामध्ये कुठेही कुचराई केली जाणार नाही. बाराही महिन्याचा आम्ही पुढचे दोन वर्ष पूर्ण वेळ या कामामध्ये आता वाहून घेतलेला आहे. मी स्वतःसुद्धा महिन्यातून जवळजवळ दहा दिवस पंधरा दिवस या ठिकाणी मी राहील आणि हा कुंभमेळा अतिशय सुर अतिशय सुंदर कसा होईल, सुरक्षित कसा होईल, अतिशय म्हणजे कुठेही याच्यामध्ये कुठेही कुठला गैरप्रकार होणार नाही, कुठे कोणाला इजा होणार नाही, असा सुरक्षित कुंभमेळा करण्यासाठी आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
तो किती?
पंडित.